नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर चला, आज नवीन कृषी उत्पन्न बाजार समितीचे पुन्हा एकदा नवीन कापूस बाजारभाव अपडेट झाले आणि या बाजार समितीमध्ये भरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाच्या दरामध्ये मोठी हालचाल दिसून येत आहे. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया की कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त कापसाला बाजारभाव भेटला. पण त्या अगोदर जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवीन बाजारभावाबद्दल अपडेट तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, पहिली बाजार समिती अकोला, आठशे तेवीस क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, एक हजार दोनशे सात क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे आठ रुपये. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा, सहाशे क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती वरोरा, आवक झाली एक हजार आठशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती काटोल, आवक झाली दोनशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती इग्ना, आवक झाली अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती भिवापूर, आवक झाली सहाशे साठ क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली तीन हजार तीनशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती हिंगणघाट, तेरा हजार क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती वर्धा, आवक झाली दोन हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे सत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. धन्यवाद.